शिवप्रेमी आक्रमक, सोलापूरकर यांच्या बंदोबस्तामध्ये वाढ. सोलापूरकर यांनी इतिहासावरती बोलणं टाळावं, मंत्री उदय सामंत यांचा सल्ला. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचा मुहूर्त ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यानंतर होणार शपथविधी. स्वतःच्या मुलाला पत्नीला निवडून आणता आलं नाही, Ajit Pawar यांच्या राज यांच्या टीकेला दरेकर यांचं उत्तर. मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर तडीपार, हे तर फडणवीसांचं षडयंत्र, जरांगेंचा आरोप. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही, आमदार सुरेश धस यांनी स्पष्ट केली भूमिका. गडचिरोली छत्तीसगड सीमेवरती चकमक, बिजापूरमधील चकमकीमध्ये एकतीस नक्षलवादी ठार, दोन जवान शहीद तर दोन जवान जखमी. गणेश मूर्ती विसर्जनाला नकार, मूर्तिकार आक्रमक, विसर्जनाला नकार देणाऱ्यांवरती कारवाईची केली मागणी, कारवाई न केल्यास आंदोलनाचा दिला इशारा. लातूरच्या धवेली गावामध्ये स्मशानभूमीसाठी आंदोलन, अंत्यविधीविना प्रेताची अवहेलना, प्रशासन दखल घेत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप. कल्याण रेल्वे स्थानकावरती प्रवाशांची लूट, तिकिटासाठी तीस रुपये अतिरिक्त घेत असल्याचा व्हिडिओ समोर.